कोरोनाबाधित रुग्ण आणायला गेलेल्या आरोग्य कर्मचाऱ्यांच्या गाड्यांवर जमावाने दगडफेक केल्याची गंभीर घटना mahabaleshwar येथील रांजणवाडी येथे घडली आहे. जमावाने तीन गाड्यांवर दगडफेक करत हातात काठ्यांनी हल्ला केला आहे. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण असून आरोग्य कर्मचाऱ्यांवर काम करत असताना हल्ला करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, अशी प्रतिक्रिया गृहराज्यमंत्री शंभूराजे देसाई यांनी दिली आहे.
mahabaleshwar जवळील रांजणवाडी गावामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांवरती तिथल्या ग्रामस्थांच्याकडनं हल्ला करण्यात आला. ते आरोग्य कर्मचारी तिथं सापडलेल्या पॉझिटिव्ह रुग्णांना महाबळेश्वरच्या दवाखान्यामध्ये आणण्यासाठी गेले होते, परंतु आरोग्य कर्मचारी त्यांचं काम करत असताना स्थानिक ग्रामस्थांनी तिथं पुढे येऊन त्यांना मज्जाव केला आणि त्यांच्याशी हुज्जत घातली आणि पुन्हा प्रकरण वाढल्यानंतर त्यांच्यावरती हल्ला देखील केला. ही बाब अतिशय गंभीर आहे. मला आमचे महाबळेश्वरमधले काही मित्र पत्रकार, छायाचित्रकार आहेत, त्यांच्याकडनं ही माहिती मिळाली. मी तातडीनं पोलीस एस पी आमच्या satara त्यांना या ठिकाणी सूचना दिल्या की ताबडतोब तिथं लक्ष द्या आणि लगेच आपण वाईचा फोर्स तिथं पाठवला, मेढ्याचा फोर्स तिथं पाठवला. परिस्थिती तिथंच कालच्या कालच लगेच रात्री नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. जवळपास आमचे डीवायएसपी त्या रिजनचे ते रात्री अडीच तीन वाजेपर्यंत महाबळेश्वरमध्ये होते. त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न त्या, त्या कालच्या कालच केला. पण राज्याचा गृहराज्यमंत्री म्हणून मी जबाबदारीनं सांगेन की आरोग्य सेवक, आरोग्य कर्मचारी, सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी हे हा प्रादुर्भाव रोखण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून आरोग्य सेवा करतायत, इतर सेवा देत आहेत आणि अशा लोकांना ते काम करताना जर कुणी मज्जाव केला, ते काम करताना कुणी अटकाव केला, त्यांच्यावर कुणी हल्ला केला कालच्यासारखा, तर पोलीस खातं ते बिलकुल सहन करणार नाही. आपण कालच त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत. अजून सुद्धा या सगळ्या जी कोविडची पार्श्वभूमी राज्यात आहेत आणि त्याच्याकडे त्याच्या अनुषंगाने जी जी आरोग्याची कलमं लागू आहेत त्या सगळ्यांचा अंतर्भाव करून कडक त्या सर्व असा हल्ला करणाऱ्या लोकांवर कारवाई केली जाईल. शंभर एक लोक तिथं होते असं समजतंय. चार पाच नाव चार पाच लोकांची नावं निष्पन्न झालेली आहेत. बाकीची सुद्धा नावं आपण निष्पन्न करू आणि कठोरातली कठोर कारवाई असा हल्ला करणाऱ्यांवर करू. कोणत्याही प्रकारे सरकारी निमसरकारी आरोग्य सेवकांवर असेल, कुणावरही असेल, अशा पद्धतीचा हल्ला करणाऱ्यांची गय केली जाणार नाही.